देगलूर महाविद्यालयाच्या परीक्षा केंद्राला प्रभारी कुलगुरू डॉक्टर महाजन यांची भेट, परीक्षा केंद्राविषयी काढले गौरव उद्गार. अडत व्यापारी शिक्षण संस्था संचालित देगलूर महाविद्यालयात स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या हिवाळी पदवी परीक्षा शिस्तबद्ध, कॉपीमुक्त वातावरणात सुरू झाले असून विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर अशोक महाजन यांनी अचानक देगलूर महाविद्यालयाच्या परीक्षा केंद्राला भेट देऊन येथील कॉपीमुक्त परीक्षा केंद्र, प्रत्येक हॉलमध्ये CCTV कॅमेरे, स्थानिक दक्षता पथक, महाविद्यालयाचा निसर्गरम्य परिसर, भौतिक सुविधा व प्रयोगशाळेतील अत्याधुनिक साधन सामग्री याविषयी गौरवोद्गार व्यक्त केले आहेत. विद्यापीठाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार पहिल्यांदाच प्रत्येक परीक्षा दालनात कॅमेरे बसवून ही परीक्षा घेतली जात आहे. दररोज सकाळ व दुपारच्या सत्रात 1400 ते 1500 विद्यार्थी परीक्षा देत आहेत. CCTV कॅमेरे व शिस्तबद्ध नियोजनामुळे परीक्षा सुरळीत चालू आहे. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मोहन खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व प्राध्यापक व कर्मचारी पारदर्शक आणि कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा पार पडावी यासाठी सर्व प्राध्यापक व कर्मचारी विशेष प्रयत्नशील आहेत. उपप्राचार्य डॉक्टर अनिल चिद्रावार, परीक्षा केंद्रप्रमुख प्राध्यापक डॉक्टर संतोष विजय येरावार, सहाय्यक केंद्रप्रमुख डॉक्टर अब्दुल रहमान डांगे व परीक्षा समिती संयोजक डॉक्टर राजेश्वर दुडुकनाळे यांच्यासह कार्यालयीन अधीक्षक गोविंद जोशी यांच्यासह स्थानिक दक्षता पथक परिश्रम घेत आहेत. CT India News साठी देगलूर तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार, वळगकर.